थांबणार आहे का? पण आपण उद्या जायची व्यवस्था करू, चार पाच तासात आम्ही वापस आलो पाहिजे. पण आमच्या मागं पोलिसांनी जर काही केलं तर मग आम्ही तुमच्या घरी येऊन बसन भुयार साहेब. आणि गाड्या अडवू नका. ट्रॅक्टर गिक्टर सगळ्या आहे ना आपल्या गाड्या, त्या ट्रॅक्टर गिक्टर सगळ्या या मैदानात लावून टाकू आपण. आणि लाव आता ग्राउंडवरची लाईन पण केली पोलिसांनी. लाईन बगर लाईन मध्ये राहतो का आम्ही? भुयार साहेब, कलेक्टर आहे का? गेले का कलेक्टर? तुमची काहीच आंदोलन म्हणजे काय दुश्मन आहे का आम्ही तुमचे? का असं का करता पण तुम्ही? तर आपण शब्द द्यायचा काय उद्या मिटिंगला जायचा तयारी आहे का सगळ्याची? ते ते नाही, इकडे या, तुमचं ऐकून या, ते यायचं ऐकून घ्या. हे एकटेच नाही म्हणून आले. मी थांबा तुम्ही तिथे भाऊ, ए पण थांबा तिथे, थांबा. हे एकटेच नाही म्हणते, येले आपण पेंडॉल मध्ये घेऊन भेटू, बरोबर का नाही? मीटिंग शिवाय तुम्ही जा, चला जा, तुम्ही लवकर जा, जा लवकर. हा, सगळे जरी सगळे हाव म्हणता का नाही रे? हात वरते करा. सगळे हाव म्हणता का नाही? हात वरते करा त्याला हाव म्हणायचं आहे. आता किती जण हाव म्हणून आले? हा, हे सगळे जाऊ तुम्ही. कोण नाही बा पहिले एकटे कोण नाही म्हणते सांगा बरं. हे काही करंटे लोक असतात. माझं काय मत आहे, चर्चा करावंच लागेल. एवढे मोठे मोठे आंदोलन झाले भाऊ, बैठकीशिवाय मार्ग निघाला नाही. मला वीस वर्षाचा अनुभव आहे, साडेतीनशे गुन्हे दाखल आहे, साडेतीनशे गुन्हे दाखल आहे. आणि मा कसम, जेथपर्यंत कर्जमुक्ती होत नाही ना, हा BacchuKadu सुद्धा तयार आहे. मी छातीवर घालून चालेल. एक तर आम्ही घेऊ आमच्या छातीवर, नाही तर दुसऱ्याच्या घालून चालेल. आतापर्यंत आम्ही दिव्यांगाचे आंदोलन केले, आपण घेतले नाही का पास करून निर्णय? दिव्यांग बांधव आहे का इथं? घेतले नाही का आपण? आंदोलन केल्यावर बैठक लावली, बैठकीतून निर्णय घेतले नाही का हाती करून? कमाल आहे. हे सहाशे रुपये महिना होता यांचा, हजार झाला, हजाराचा अडीच हजार केला. आम्हाला डोकं आहे का नाही आहे? आणि आंदोलन संपवलं का रे आपण? तुम्ही थांबायला तयार आहे का नाही आहे? थांबायला तयार आहे का नाही एवढं सांगा. कसं आहे, आपण इथंच निर्णय घेतला असता, पण हा आर्थिक प्रश्नाशी संबंधित आहे. पंचवीस पंचवीस मागण्या आहे, पंचवीस मागण्याचा निर्णय.